शैक्षणिक वर्ष 2025-26ला अंगणवाडीतील चिमुकल्यांचे मनस्वी खूप खूप स्वागत आहे. चला बाळांनो अंगणवाडीला, या रे बाळांनो शाळेला. चला बाळांनो अंगणवाडीला, या रे बाळांनो शाळेला. नवीन खेळणी गुलाब पुष्प देऊनी स्वागत करीतो आम्ही. या रे बाळांनो बालवाटिकेला, या रे बाळांनो अंगणवाडीला. औक्षण करती गुलाब पुष्प देऊनी ताई, औक्षण करती गुलाब पुष्प देऊनी ताई. तुमच्या येण्याने बहरली अंगणवाडी, या रे बाळांनो शाळेला. चला बाळांनो अंगणवाडीला, बालवाटिकेला. गोड संस्कार शिंपण करते अंगणवाडी आपुल्या बाळावरी. नवनवीन उपक्रमशील खेळोनी सर्वांगीण विकास करी. चला बाळांनो अंगणवाडीला, या रे बाळांनो शाळेला. शिकून उंच भरारी घेऊ, आपुल्या लाभे शिदोरी. शिकून उंच भरारी घेऊ, आयुष्याला लाभे शिदोरी. अंगणवाडी ही झाली आता बालवाटिका भविष्याची. चला बाळांनो शाळेला, बालवाटिकेला. गप्पा मारू भेंड्या लावू, सहल काढूया बागेमधली. सोडवायची गंमत कोडी, चला बाळांनो शाळेला, या रे बाळांनो बालवाटिकेला. जमतील सारे बहीण भाऊ, खाऊ खेळणी वाटून घेऊ. कट्टी बट्टी भांडण विसरून हसत खेळत शिक्षण घेऊ. चला बाळांनो शाळेला, पहिले पाऊल अंगणवाडीला.
आपुली अंगणवाडी ही लाविते लळा, जशी माऊली आपुल्या बाळा, जशी माऊली आपुल्या बाळा. चला जाऊया बालवाटिकेला, आनंदी बाळा.
अशा प्रकारे विविध उपक्रमांच्या माध्यमातून आपल्या बाळांचा सर्वांगीण विकास या ठिकाणी अंगणवाड्यांमध्ये घेण्यात येतो. म्हणून सर्व पालकांना विनंती आहे की आपल्या जवळ असलेल्या अंगणवाड्यांना निश्चितच भेट द्या व या ठिकाणी सर्व गोष्टी मोफत असतात व आपल्या बाळांचा विकास करा. पहिलीत गेलेल्या विद्यार्थिनी भेटायला आल्या, त्यांनाही खूप खूप छान शुभेच्छा दिल्या. तसेच आपल्या महिला बालविकास विभागात प्रशिक्षित अधिकारी, कर्मचारी आपल्या बाळांच्या विकासासाठी आहेत. तसेच भरपूर साहित्य आहे, म्हणून आपल्या बाळांचे ॲडमिशन आपल्या अंगणवाडीत करा. त्यासाठी खूप खूप शुभेच्छा.